अकोला शहरात हजरत गुलाब शाह दादा रहमतुल्लाह अलैह यांचा वार्षिक UrsMubarak आजपासून श्रद्धा आणि शांततेत सुरू झाला आहे. संदल शरीफच्या रस्मेनंतर उर्सला अधिकृत सुरुवात झाली असून दर्गाह परिसरात रुहानी वातावरण आहे. अकोला शहरात हजरत गुलाब शाह दादा रहमतुल्लाह अलैह यांचा वार्षिक UrsMubarak आज 15 डिसेंबर 2025 पासून श्रद्धा, शिस्त आणि शांततेच्या वातावरणात सुरू झाला आहे. उर्स मुबारकच्या निमित्ताने दर्गाह परिसरात रुहानी वातावरण निर्माण झाले असून मोठ्या संख्येने जायरीन आणि मुरीदीन उपस्थित आहेत. सोमवारी नमाजे मगबिरीनंतर सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास संदल शरीफची रस्म अदा करण्यात आली. या पवित्र सोहळ्याने उर्स मुबारकाची अधिकृत सुरुवात झाली. संदल शरीफनंतर फातेहा, सलातो सलाम अदा करण्यात आले. तसेच उपस्थित जायरींमध्ये तबर्रुकचे वाटप करण्यात आले. उर्स कार्यक्रमानुसार मंगळवार 16 डिसेंबर रोजी कुराणखानी व फातेहा अदा करण्यात येणार असून बुधवार 17 डिसेंबर रोजी नमाजे मगबिरीनंतर LangarEAamचे आयोजन करण्यात आले आहे. दरगाह कमिटीने UrsMubarak संपूर्ण शांतता आणि शिस्तीत पार पाडण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. कोणत्याही प्रकारची गडबड, गैरप्रकार किंवा अनुचित प्रकार घडल्यास संबंधितांवर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशाराही आयोजकांनी दिला आहे. उर्स मुबारकच्या निमित्ताने सर्व जायरींनी शिस्त पाळून कार्यक्रम यशस्वी करावा, असे आवाहन दरगाह कमिटीकडून करण्यात आले आहे.
हज़रत गुलाब शाह दादा रहमतुल्लाह अलैह का 10वां सालवा संदल निकाले, जो तारीख दिसंबर 2000 का लाने की दफनाई की तारीख जो थी दिसंबर 2016 12वां महीना और 15 तारीख को आज पूरे पूरे 10 साल हो गए। आज पूरे 10 साल होने की वजह से आज संदल निकाले हमने यहीं चलाए हज़रत गुलाब शाह दादा रहमतुल्लाह अलैह का। और जितने भी इनके चाहने वाले हैं, मैं उन सभी लोगों की तरफ से आप सभी लोगों को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ। ये पहले जो थे, पहले अपने टावर के पास में इनका रोज़ा था, वहाँ से अतिक्रमण होने की वजह से हम लोगों ने वहाँ से निकाल के काला चबूतरा ट्रस्ट के अंदर दफनाए। उनका पूरा सभी लोगों को मालूम है 2016 के अंदर जिस कंडीशन में हम यहाँ लाए थे उनको, वो हिसाब से आज का दिन हम जो है, जो शाही संदल है वो निकलेगा 17 तारीख को, 17 जनवरी को निकलेगा। और ये जो यहाँ लाने की जो तारीख है उनकी 15 तारीख 2016 को यहाँ लाए थे। आज 2025 12वां महीना 15 तारीख पूरे पूरे आज 10 साल हो चुके।